T V ten महाराष्ट्रमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात टी व्ही टेन महाराष्ट्र. चला तर पाहू मग आजच्या घडामोडी.
येवगेवाडी येथे एम I D C उभी राहिल्यास या जिल्ह्यातील हजारो बेरोजगार तरुणांना हाताला येथे काम मिळणार आहे. तरुणांच्या रोजगार निर्मितीच्या आड येणार असाल तर गाठ माझ्याशी आहे हे लक्षात ठेवा, असा इशारा राष्ट्रवादीचे युवा नेते रोहित पाटील यांनी कुमठे, तालुका तासगाव येथे दिला. एम I D सीचा आराखडा मंजूर करून घेतल्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. ते म्हणाले, महाविकास आघाडी सरकार आल्यापासून एम I D C उभी करण्यासाठी प्रयत्न करतोय. याबाबत काही सकारात्मक गोष्टी ऐकायला मिळाल्या की विरोधकांसाठी विरोध म्हणून येथे लोकांना उठवून बसवले जाते. स्वर्गीय आर आर आबा व आमदार सुमनताई पाटील यांचे सुपुत्र रोहित पाटील यांच्या कामामुळे मतदारसंघातील कार्यकर्ते रिचार्ज झाले आहेत. मतदारसंघात एम I D C मंजूर करून आणली, तसेच मतदारसंघात टेंभू योजनेची सुधारित प्रशासकीय मान्यता मिळवून आणली. त्याबद्दल तासगाव व कवठेमहांकाळ शहरात रोहित पाटील यांच्या भव्य मिरवणूक काढली. तसेच दोन्ही तालुक्यातील गावात रोहित पाटील यांचा सत्कार होत आहे. दीड वर्षापासून राष्ट्रवादीत मरगळ आली होती, पण रोहित पाटील यांनी कामे केल्यामुळे कार्यकर्ते रिचार्ज झालेले दिसून येत आहेत. प्रतिनिधी T V ten Maharashtra Samrat.